जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाने शिवसेनेचे दोन तुकडे केल्यानंतर shinde गटात जाणाऱ्यांची संख्या ही आता हळूहळू कमी होताना दिसत आहे. मात्र Uddhav Thackeray यांची चूक जी झाली, त्यांनी अतिविश्वास दाखवला, त्याच सहकार्याने दगाबाजी केली आणि आता Uddhav Thackeray यांची साथ सोडणाऱ्यांमध्ये पश्चातापाची वेळ आलेली आहे. त्याचमध्ये आमदार, खासदार, पदाधिकारी यांच्याकडे आता काहीही शिल्लक राहिलेलं नाही. तर ज्या अजित पवारांवरती आरोप केले त्याच shinde गटाने त्या अजित पवारालाच आता सरकारमध्ये सहभागी घेतल्यामुळे लोकांसमोर निवडणुकीच्या वेळी जायचं कसा हा सर्वात मोठा प्रश्न आहे. तर shinde गटात असलेले ज्येष्ठ नेते आढळराव पाटील यांच्या बाबतीत अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. शिरूर लोकसभा ही आपल्यालाच मिळणार आणि आपणच खासदार होणार असा आत्मविश्वास ज्या आढळराव पाटील यांना होता त्यांच्यासाठी ही एक बातमी आहे. या ठिकाणी हा गट आता शरद पवार यांच्यासाठी नसून या ठिकाणी शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे यांना तिकीट आहे महायुती आघाडीचं, तर युतीकडून ही जागा भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यासाठी महत्त्वाची मानली जाते आणि या ठिकाणी आढळराव पाटलांचा जवळजवळ पत्ता कट झाल्याचीच बातमी समोर येते. त्यामुळे त्यांची माढा या ठिकाणी आता वर्णी लागलेली आहे. आढळराव पाटील यांचा हा एक धक्काच मानला जातो.